सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक ला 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 करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव आवक दोनशे क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सोळा रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक दोन क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे माजलगाव आवक झाली आहे एकशे छप्पन क्विंटलची कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकसष्ट रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे पाचोरा आवक शंभर क्विंटलची कमीत कमिद कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक रुपया तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जै जवान जय किसान